यावल शहरातील शिवाजीनगर भागात किल्ला परिसरातून एकाच कुटुंबातील वृद्ध महिला व विधवा महिला तसेच सात वर्षीय बालक आणि चार वर्षीय बालिका असे चौघे जण बेपत्ता झाल्याचा प्रकार समोर आला आहे. यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान हे चौघे जण घरात कुणाला काहीही न सांगता बाहेर गेले होते, परंतु मागील चार दिवसांपासून ते बेपत्ता झाले आहे. कुटुंबाच्या वतीने त्यांचा सर्वत्र शोध घेतला असता ते मिळून नसल्याने अखेर यावल पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. एकाच कुटुंबातील चौघे जण बेपत्ता झाल्यामुळे शहरात खळबळ उडाली आहे. यावल शहरातील शिवाजीनगरमध्ये किल्ला परिसरात वस्ती आहे. या वस्तीतील रहिवासी संगीता दिलीप सोनार वयवर्ष अठ्ठेचाळीस वृद्ध महिला आपली विधवा मुलगी मीनाक्षी उर्फ पूजा मुकेश सोनार वयवर्ष सव्वीस, गणेश मुकेश सोनार वयवर्ष सात व पिऊ मुकेश सोनार वयवर्ष चार हे चौघे जण मागच्या महिन्यात मेहुणे मुकेश अशोक सोनार यांच्या किडनीच्या आजाराने दुर्दैवी निधन झाले असलेल्या विधवा झालेली बहीण मीनाक्षी सोनार हे शिवाजीनगर येथील भाऊकडे राहत होते. मीनाक्षी सोनार व तिच्या दोन लहान बाळांसह हे चार जण नऊ मे रोजी आपल्या घरात कुणाला काहीही न सांगता बाहेर.